पैसा हा सर्वश्रेष्ठ नाही. जगायपुरता पैसा असावा इथपर्यंत ठीक आहे, पण पैशासाठी जगायचं, तुम्ही चांगल्या मार्गाने कमवा, पण वाईट मार्गाने किंवा गरिबाला लुटून पैसा कमवायचा नाही. आम्हाला तुकाराम महाराजांनी सांगितलं, जोडून या धन उत्तम व्यवहारे, चांगल्या मार्गाने पैसा कमवा. कोण मना केलं? कशाचेही पैसे घेते, मतदानाचे पैसे घेते लोक. हो, तुकाराम महाराजांनी दुष्काळ पडला, सगळं कर्ज माफ केलं होतं. सावकार होते ते, सगळं कर्ज माफ केलं, धान्य वाटून दिलं, पैसे वाटून दिलं, सोनं नाणं वाटून दिलं, काहीच ठेवलं नाही जवळ. छत्रपती शिवाजी महाराजाला माहीत झालं तुकारामानं काहीच ठेवलं नाही, सारं वाटून दिलं. मग महाराजांनी एक टोपलं भरून त्यांना दागिने पाठवले तुकाराम महाराजाला, एवढं तरी राहून दे म्हणे.